TanajiMalusare यांच्या पराक्रमाची छोटी कथा. गड आला पण सिंह गेला. रायगडाच्या पायथ्याशी धूळ उडवत तानाजी मालुसरे, त्यांचा सुपुत्र रायबा आणि निष्ठावंत मावळे येऊन पोहोचले. रायबाच्या लग्नाचे आमंत्रण देण्यासाठी ते आपल्या राजांच्या दरबारात जात होते. वाटेत रायगडावरील बाजारपेठेत ते थोडे साहित्य घेत थांबले. मावळ्यांमध्ये नेहमीसारखेच उत्साह आणि आनंद भरलेला होता. किल्ल्यात प्रवेश करत तानाजी यांनी मुलाच्या लग्नाचे आमंत्रण हातात घेतले आणि सिंहासनावर बसलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा केला. राजांनी तानाजींना पाहताच चेहऱ्यावर आनंद ओतप्रोत आला. तरीही मनात कोंढाणा परत जिंकण्याची काळजी सतत छळत होती. तानाजींना देखील त्या काळजीची जाणीव झाली. किल्ल्यात फेरफटका मारताना तान्हाजी शस्त्रांवर हात फिरवत विचारमग्न झाले. काही वेळाने आऊसाहेब जिजामाता यांनी त्यांना कोंढाणा मोहिमेबद्दल माहिती दिली. मोहिमेसाठी त्यांना पाठवावे लागणार असल्याचे कळल्यावर तानाजी क्षणभर नाराज झाले. तानाजी जिवंत असताना राजांना युद्धाला जावे लागेल तर आमचा काय उपयोग, असा शब्द देत त्यांनी जिजामातांना शपथ घेतली. त्यांचा निर्धार फुलून आला. आधी लगीन कोंढाण्याचं, मग रायबाचं. राजे आणि आऊसाहेब यांचे आशीर्वाद घेऊन तानाजी आपल्या निष्ठावंत मावळ्यांना गोळा करण्यासाठी वाड्याकडे वळले. मोठ्या वाड्यात जमलेल्या मावळ्यांसमोर त्यांनी योजनांची आखणी केली. सर्वांच्या डोळ्यात तेज आणि छातीत एकच ज्वाला, स्वराज्य. एका काळोख्या रात्री तान्हाजी आणि निवडक मावळ्यांचा दल जंगलातून निघाले. श्वास रोखणाऱ्या शांततेत अंधाऱ्या आकाशाखाली त्यांनी कोंढाणा गडाच्या तटावर पोहोचून दोऱ्यांच्या आधारे चढाई सुरू केली. काही मावळ्यांनी वर पोहोचताच शत्रूसोबत भयंकर रणसंग्राम पेटला. मराठ्यांनी केलेले आक्रमण उदयभान राठोडच्या कानावर जाताच तो संतप्तपणे रणांगणात उतरला. प्रचंड रोषाने तो तानाजींच्या समोर उभा ठाकला. दोघांमध्ये तीव्र, निर्णायक आणि प्राणांतिक युद्ध सुरू झाले. या झुंजीत तानाजींचा एक हात तुटला, पण त्यांचा पराक्रम मात्र निखळला नाही. एका हातानेही त्यांनी उदयभानला पराभूत केले. युद्ध जिंकले गेले, पण तानाजींनी आपल्या प्राणांची आहुती दिली. ते धारातीर्थी पडले. जयाच्या बदल्यात बलिदान. कोंढाणा किल्ला मराठ्यांनी जिंकला ही बातमी रायगडावर पोहोचताच राजे स्वतः किल्ल्यावर आले. शत्रूंचा पराभव पाहून आनंद झाला, पण तानाजींचे निर्जीव शरीर पाहताच छत्रपतींच्या डोळ्यातून वेदना ओसंडून वाहू लागल्या. राजांनी दुःखाने उद्गार काढले, गड आला पण सिंह गेला. आणि इतिहासात अथक शौर्य, निष्ठा.